मला याही गोष्टीचा आनंद आहे की सभागृहातल्या जवळपास सतरा पॉईंट छत्तीस टक्के एवढ्या सदस्यांनी या चर्चेमध्ये भाग घेतला फक्त आमच्या नानाभाऊंनी का घेतला नाही काँग्रेस पक्षाने नानाभाऊचं नाव इथेही कापलं का या निमित्ताने येतोय त्यामुळे आमच्या विदर्भाचा आवाज असा जर दाबण्याचा कोणी प्रयत्न जयंतराव करणार असेल नाही नाही असं नाही आहे नानाभाऊ एक बुलंद आवाज आहे असं कसं झालेलं तुम्ही जवळपास पन्नास सदस्यांनी या ठिकाणी आपलं म्हणणं मांडलं काहींनी अतिशय चांगल्या सूचना केल्या काहींनी थोडी टीका देखील केली आणि मला असं वाटतं की एकूणच राज्याच्या धोरणांवर एक खूप समग्र अशा प्रकारची चर्चा आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळाली पहिल्यांदा तर मी माननीय राज्यपाल सी पी राधाकृष्णनजी यांचे मनापासून आभार मानतो त्यांनी आपल्या अभिभाषणाच्या माध्यमातून राज्याची पुढची दिशा ही मांडण्याचा प्रयत्न केला एफ डी आय असेल रोजगार असेल कौशल्य विकास असेल शेती असेल सिंचन असेल सोयाबीनची विक्रमी खरेदी असेल रस्ते सुधारणा शक्तीपीठ महामार्ग वीज आवास योजना शैक्षणिक उपक्रम आरोग्य क्रीडा मराठीचा अभिजात दर्जा अशा सर्व समावेशक विषयांवर माननीय राज्यपालांनी त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं आहे आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की सभागृहातल्या जवळपास सतरा पॉईंट छत्तीस टक्के एवढ्या सदस्यांनी या चर्चेमध्ये भाग घेतला फक्त आमच्या नानाभाऊनी का घेतला नाही काँग्रेस पक्षाने नाना भाऊचं नाव इथेही कापलं का असा प्रश्न मला या निमित्ताने येतोय त्यामुळे आमच्या विदर्भाचा आवाज असा जर दाबण्याचा कोणी प्रयत्न जयंतराव करणार असेल नाही नाही असं नाही आहे भाऊ एक बुलंद आवाज आहे असं कसं झालेलं तुम्ही एकतर ते तीन चार दिवस रंगबिरंगी कपडे घालून येत होते त्यामुळे मला वाटलं आता नानाभाऊ जरा दुसऱ्या माहोलमध्ये आले पण आज पुन्हा ते आपला पांढरे कपडे या ठिकाणी घालून आले पण काही हरकत नाही मला असं वाटतं की हा राहुल नाही कालच आले होते राहुलजी अच्छा हां त्यामुळे पण काय अरक